हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज 24 मार्च, वार आहे रविवार आणि आज आलेली आहे होळी. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. तर आज हुताशनी पौर्णिमेचा प्रारंभ सुद्धा झालेला आहे. आपण साजरा करत असणाऱ्या सणांना धार्मिक महत्व आणि त्याचप्रमाणे शास्त्रीय महत्व सुद्धा आहे. होळी दहनामध्ये मनुष्यातील वाईट विचारांची जळून राख व्हावी आणि आपले मन निर्मळ व्हावे हीच अपेक्षा असते आणि म्हणूनच आपण होळीचं दहन हे करत असतो. मनुष्यातील वाईटावरती चांगल्याची मात म्हणून आपण होळी हा सण साजरा करत असतो आणि म्हणूनच होळीच्या दिवशी अनेक प्रकारचे उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आपल्याला आज संध्याकाळी घरातनं अशी 1 वस्तू बाहेर फेकायची आहे, त्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल आणि घरातल्या इडापिडा, वाईट शक्ती, नकारात्मकता या घरातनं बाहेर जातील आणि घराची आणि आपल्या कुटुंबाची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक अतिशय प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय प्रत्येक घरामध्ये आवर्जून तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कार दिसून येतील. तुमच्या घरातील इडापिडा, वाईट शक्ती, नकारात्मकता, जे काही दोष असतील तर ते सर्व घरातनं बाहेर जातील आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. आपल्या घरामध्ये सतत भांडणं होत असतील, नवरा बायकोची भांडणं असतील किंवा इतर प्रकारच्या कोणत्याही कटकटी तुमच्या घरामध्ये होत असतील, पैसा तुमच्या घरामध्ये स्थिर राहत नसेल, पैसा तुमच्या घरामध्ये येत नसेल किंवा पैसा येण्याचे मार्ग खूप कमी असतील पण पैसा घराबाहेर जाण्याचे मार्ग जर जास्त असतील आणि त्यामुळे घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आणि त्यासोबतच आपल्या घराची प्रगती होत नसेल तर बघा, बऱ्याच वेळेला कुटुंबातील व्यक्ती भरपूर कष्ट मेहनत करत असतात पण कष्टाला मेहनतीला कोणत्याही प्रकारचं फळ हे प्राप्त होत नाही आणि आपल्या घरामध्ये गरिबीही तशीच राहते आणि त्यामुळे घराची प्रगती होत नाही. तर बघा, जर तुमच्या घरामध्ये नकारात्मकता असेल किंवा भांडणं कलह होत असतील किंवा आपल्या घरामध्ये आपण बऱ्याच वेळेला रागाच्या भरात अपशब्द बोलत असतो तर त्यावेळेला सुद्धा आपल्या घरामध्ये वास्तुदोष किंवा इतर प्रकारचे दोष हे तयार होत असतात आणि जेव्हा हे दोष जास्त प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये वाढतात तेव्हा घरामध्ये अशा प्रकारच्या अडचणी यायला सुरुवात होते.
आणि म्हणूनच आपल्या घराची प्रगती होत नसते. कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही आणि त्यामुळे आपल्याला यश सुद्धा मिळत नाही. होळी वर्षातून एकदाच येते. तुम्ही जर हा उपाय होळीच्या दिवशी केला तर तुमच्या घरामध्ये साक्षात माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि घरातली दरिद्री गरिबी ही सुद्धा घरातनं बाहेर जाईल. आणि म्हणूनच तुम्हाला हा उपाय आवर्जून आज करायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी 2 उपाय शेअर करणार आहे. दोन्ही उपाय तुम्हाला आज करायचे आहेत. पहिला उपाय करण्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काळे तीळ. तर बघा, तिळाला अनन्यसाधारण होळीच्या दिवशी महत्त्व असतं आणि काळे तीळ आपण आपल्या पदार्थामध्ये सुद्धा वापरत असतो. पण नकारात्मकता आणि वाईट शक्ती दूर करण्यासाठी सुद्धा काळे तीळ हे अतिशय प्रभावी असे मानले जातात. त्यामुळे आपल्याला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि काळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. जी आपण मसाल्यामध्ये मोहरी वापरत असतो तीच चिमूटभर काळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि जर तुमच्याकडे काळे उडीद असतील तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. काळे तुमच्याकडे जर तीळ नसतील तर काळे उडीद तुम्ही त्या ठिकाणी घेतले तरी सुद्धा काहीच हरकत नाही. यानंतर चिमूटभर खडे मीठ तुम्हाला घ्यायचं आहे. मीठ तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये मिळेल किंवा जे काही मी साहित्य सांगितलेलं आहे तर ते सुद्धा तुम्हाला किराणा मालाच्या दुकानामध्ये अगदी इझिली मिळून जाईल. खडे मिठाला विशेष महत्त्व असतं आणि म्हणूनच तुम्हाला चिमूटभर खडे मीठ हे घ्यायचं आहे. या सगळ्या वस्तू तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायच्या आहेत. तुम्हाला कोणताही मंत्र किंवा जप करण्याची यासाठी गरज नाही आहे. फक्त मनामध्ये तुम्हाला पॉझिटिव्हिटी ठेवायची आहे, चांगले विचार तुम्हाला ठेवायचे आहेत. जर तुम्ही हा उपाय केला तर बघा नक्कीच तुमचं घर हे बाधामुक्त होणार आणि घरातली गरिबी ही सुद्धा घरातनं बाहेर निघून जाईल आणि त्यामुळे घराची सुद्धा खूप प्रगती होईल. एवढे चांगले विचार तुम्हाला तुमच्या मनामध्ये ठेवायचे आहेत आणि तुम्हाला उपाय करताना कोणाशीही बोलायचं नाहीये. फक्त मनामध्ये चांगले विचार ठेवायचे आहे, पॉझिटिव्हिटी ठेवायची आहे आणि संपूर्ण घरभर तुम्हाला या वस्तू फिरवायच्या आहेत. उतरवत असताना सुद्धा तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाहीये. उतरवून तुम्हाला घ्यायच्या आहेत या वस्तू आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा तुम्हाला उतरवायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला बघा आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर तिथे सुद्धा सगळ्यात जास्त नकारात्मकता किंवा वाईट शक्ती असते आणि तिथूनच आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी आणि लक्ष्मी सुद्धा प्रवेश करत असते. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, हे तुम्हाला घरातनं बाहेर घेऊन जायचं आहे उतरवल्यानंतर आणि हे तुम्हाला होळीमध्ये टाकून द्यायचं आहे. यानंतर होलिका देवीला तुम्हाला म्हणजे अग्निदेवीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातल्या इडापिडा, नकारात्मकता, माझ्या घराची प्रगती होत नाही तर हे सगळं काही मी माझ्या या होळीमध्ये दहन केलेलं आहे, तर माझ्या घराची प्रगती होते असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर सरळ तुम्हाला तुमच्या घरामध्ये यायचं आहे. होळीमध्ये या वस्तू टाकल्यानंतर पुन्हा तुम्हाला मागे वळून पाहायचं नाहीये, सरळच तुम्हाला घरी यायचं आहे, स्वच्छ हातपाय धुवायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला तुमचे इतर कामं करायचे.
घरातील व्यक्तींवरून उतरवत असताना प्रत्येक वेळेला वेगवेगळे वस्तू उतरवायच्या नाहीयेत. एकदाच तुम्हाला या वस्तू घ्यायच्या आहेत आणि या एकदाच घेतलेल्या वस्तू तुम्हाला प्रत्येक व्यक्तीवरनं म्हणजे घरातल्या सर्वांवरनं तुम्हाला उतरवायच्या आहेत. यानंतर घरातनं फिरवायच्या आहेत, दरवाजावरनं सुद्धा ओवाळून घ्यायच्या आहेत आणि मग तुम्हाला त्या होळीमध्ये दहन करायच्या आहेत. एवढाच उपाय तुम्हाला आजच्या दिवशी करायचा आहे. तुम्ही हा उपाय करून बघा, नक्कीच तुमच्या आयुष्यात चमत्कार होतील आणि तुमच्या घरातल्या सगळ्या इडापिडा दरिद्री ही घराबाहेर जाईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि घराची अगदी भरभरून प्रगती होईल. तुम्ही हा उपाय आज रात्री आवर्जून करा. तर बघा, तुम्ही आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे, सोलायची गरज नाहीये. नारळावरती शेंदुराने त्रिशूल काढायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. नारळाची शेंडी तुम्हाला पुढच्या साईडला करायची आहे आणि यानंतर हा नारळ तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरभर फिरवायचा आहे. फिरवत असताना तुम्हाला कुठल्याही मंत्राची किंवा जपाची करण्याची गरज नाहीये, तर तुम्हाला फक्त मनामध्ये तुमच्या पॉझिटिव्हिटी म्हणजे सकारात्मकता ठेवायची आहे. मी हा जर उपाय केला तर खरोखर माझ्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी, इडापिडा, वाईट बाधा या घरातनं बाहेर निघून जातील. एवढे चांगले विचार तुम्हाला तुमच्या मनामध्ये ठेवायचे आहेत. संपूर्ण घरभर तुम्हाला फिरवायचं आहे आणि घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला यायचं आहे. ज्या पद्धतीने आपल्या घड्याळाचा काटा फिरतो म्हणजे क्लॉकवाईज तुम्हाला हे 7 वेळेला उतरवून घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला ते होळीमध्ये दहन करायचं आहे. दहन केल्यानंतर तुमच्या घराची प्रगती व्हावी, घरातली सगळी नकारात्मकता, वाईट शक्ती नष्ट व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि हा नारळ तुम्हाला होळीमध्ये सांगितल्याप्रमाणे दहन करायचा आहे. हा उतारा करताना सुद्धा किंवा हा उपाय करताना सुद्धा तुम्हाला कोणाशीही बोलायचा नाहीये. काहीही उतारा तुम्हाला मी जेव्हा सांगत असते तेव्हा तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाहीये. उपाय करून झाल्यानंतर उपाय संपेपर्यंत तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाहीये. उपाय करून झाल्यानंतर मग तुम्ही बोलू शकता. यानंतर नारळ दहन केला की सरळ तुम्हाला घरी यायचं आहे, मागे वळून पाहायचं नाहीये, हातपाय धुवायचा आहे आणि कोणाशीही तुम्हाला बोलायचं नाहीये. घरातली लहान मुलं असतील, मोठी मुलं असतील किंवा घरामध्ये जर तुमच्या मुलं मुली जी खूप हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात, सतत आजारी पडत असतात, उद्धटपणा करतात किंवा सांगितलेलं ऐकत नाहीत किंवा घरातल्या मुलांना बाहेरच्या लोकांची नजर लागत असते, तर त्यासाठी तुम्ही हा अजून एक उपाय नक्की करा. वर्षातनं एकदाच तुम्हाला हा उपाय करता येतो. मूठभर तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ नसतील तर मूठभर तुम्ही मोहरी घेतली तरीही चालेल. काळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे आणि 7 वेळेला तुम्हाला डोक्यापासून खाली पायापर्यंत अशा पद्धतीने उतरवायचे आहे आणि घराबाहेर जायचं आहे आणि होळीमध्ये तुम्हाला हे दहन करायचं आहे. होळीमध्ये दहन केल्यानंतर होलिका मातेला आणि अग्निदेवाला प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांना काही नजर दोष, नकारात्मकता असेल तर ते सर्व निघून जाऊ दे आणि माझ्या मुलांना उत्तम आरोग्य लाभू दे, उदंड आयुष्य लाभू दे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि हा एक उतारा सुद्धा तुम्हाला तुमच्या मुलांसाठी करायचा आहे.
तर तुम्ही करून पहा, मुलांसाठी 100% याचा नक्कीच तुम्हाला गुण हा दिसून येईल आणि वर्षातनं एकदाच तुम्हाला हा उपाय करता येतो. तीनही उपाय तुमच्यासोबत मी जे शेअर केलेले आहे तीनही उपाय तुम्ही करू शकता किंवा तीनपैकी जे तुम्हाला उपाय शक्य होतील किंवा तुमच्या अडचणीनुसार तुम्ही हा उपाय आजच्या दिवशी नक्की आवर्जून करायचा आहे. कारण वर्षातनं एकदाच होळी येत असते आणि तेव्हाच आपल्याला हे उपाय करायला मिळत असतात. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.